सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. नऊ तारखेला आहे रक्षाबंधन, श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त. त्यासोबतच हे वर्ष मंगळाचं वर्ष आहे आणि म्हणूनच यंदा राखीचा रंग कोणता असायला हवा, ताटातील वस्तू आणि गिफ्ट यालाही खास अर्थ प्राप्त झालेला आहे. चला तर मग जाणून घेऊया या वर्षीचं रक्षाबंधन कसं खास साजरं होईल असं आणि शुभ मुहूर्त. तर पंचांगानुसार आपण पाहणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळतील. आता पौर्णिमेचं जी तिथी आहे ती सुरू होत आहे आठ तारखेला. आठ तारखेला ती तिथी चालू होत आहे दुपारी, ती दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत आहे म्हणजे नऊ तारखेला. पण यामध्ये भद्रा काळाचं काय? भद्रा काळामध्ये राखी बांधू नये असं सांगितलं जातं. यापूर्वीचा माझा व्हिडिओ जरूर ऐका, त्यामध्ये डिटेल सांगितलेलं आहे. भद्रा ही नेमकी कोण, तर ही सूर्यदेवांची मुलगी आणि शनिदेवांची बहीण अशी भद्रा. मग यासाठीच हा भद्रा काळ जो आहे अशुभ मुहूर्त आहे, तो टाळायचा आहे आणि आदल्या दिवशी हे भद्रा काळ येत आहे, त्यामुळे नऊ तारखेला बिनधास्तपणे अगदी पहाटेपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमेची तिथी आपल्याला मिळत आहे. तोपर्यंत आपण राखी बांधू शकतो, रक्षाबंधनाचा हा सोहळा पार पाडू शकतो. पण अनेक जण गावी जाणार बहिणीकडे किंवा बहीण भावाकडे येणार, मग त्यासाठीच अगोदर हा व्हिडिओ मी तुमच्याकडे पाठवत आहे किंवा तुम्हाला सांगत आहे की जेणेकरून तुम्ही या गोष्टींचं नियोजन करून अगदी त्या वेळेचं बंधन पाळून तुम्ही रक्षाबंधन साजरं करू शकता. तर यामध्ये आता आपण जी दुपारनंतर जे पूर्ण आहे तो दिवस आपल्याला पौर्णिमेचा दिवस मिळत नाहीये, म्हणजे रक्षाबंधनाचं जे महत्त्व आहे ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. पण काही हरकत नाहीये, काही कारणाने जर नाही झालं तर सायंकाळीपर्यंत म्हणजे अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही हा मुहूर्त करू शकता. संध्याकाळचा जो आहे तो पाच एकोणसाठ मिनिटांपासून ते आठ अठ्ठावीसपर्यंत आहे, खास त्यातल्या त्यात चांगला मुहूर्त. भद्रा काळ दिवसभर नाहीये, त्यामुळे दिवसभरही राखी बांधता येईल, पण संध्याकाळी मंगळ प्रभाव जास्त असणार आहे. मंगळाचं वर्ष असल्यामुळे मंगळाचा प्रभाव जास्त राहणार आणि राखीचा रंग खास करून या वर्षी लाल रंगाची धाग्याची जी आहे ती राखी घेऊ नका, लाल रंग टाळा. मंगळाचं वर्ष असल्या कारणाने हा रंग भावाच्या आयुष्यातून संकट जरी दूर करणारा असला तरी यामध्ये तुम्हाला राग, क्रोध, भांडणं याची जास्त शक्यता असते. म्हणून लाल कालाव्याची वैदिक rakhi तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. काय आहे त्यामध्ये ते सगळं सांगणार आहे, त्याप्रमाणे आपण करू शकतो. आणि हा रंग भावाच्या आयुष्यातून संकट दूर करतो, आत्मबल वाढवतो, त्याचं रक्षण करतो. पण जर भावाला मंगळ दोष असेल तर राखीमध्ये लाल चंदनाचे मणी असलेली rakhi ही अधिक शुभ मानलेली आहे. जर अशी rakhi भेटली तर जरूर घेऊन या. आणि भावाने मग बहिणीला काय गिफ्ट द्यावं, तर भावाने बहिणीला गिफ्ट जे देणार आहात ते दागिने, पुस्तके, पर्स, धार्मिक वस्तू, याशिवाय बहिणीला ज्या गोष्टींमध्ये तिचं मन रमतं अशा प्रकारच्या आध्यात्मिक ऊर्जा देणारं देवी पाठ, भगवद्गीता किंवा लक्ष्मीची कृपा देणारं चांदीचं नाणं देऊ शकता किंवा तिचं संरक्षण व्हावं यासाठी रुद्राक्ष देऊ शकता, पाचमुखी रुद्राक्ष. यासोबत सौंदर्य वृद्धीसाठी कोणत्याही प्रकारचं तुम्ही नैसर्गिक सौंदर्य प्राप्त करून देणारं असं आयुर्वेदिक जे आहे त्या प्रकारचं तुम्ही काही गिफ्ट देऊ शकता. आता काही भाऊ आपल्या बहिणींच्या शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी आर्थिक मदतही करू शकतात, हे देखील खूप पुण्याचं काम आहे. मग रक्षाबंधनाच्या ताटात काय काय नेमकं असावं, तर रक्षाबंधनाच्या ताटामध्ये तुम्हाला rakhi आणि त्यासोबतच तांदूळ, अक्षदा ज्या आहेत त्या पिवळ्या रंगाने केलेल्या त्या अक्षदा, नारळ, कॉईन जो आहे चांदीचं नाणं किंवा सोन्याची अंगठी किंवा एखादं चांदीचं वगैरे. त्यानंतर सुपारी ठेवायची आहे, सुपारीप्रमाणे टणक माझा भाऊ राहावा. कापूस, कापसाचं जे आहे ते थोडंसं डोक्यावर ठेवावं, कापसाप्रमाणेच नेहमी तुझं चांगलं आरोग्य राहावं, कोणत्याही गोष्टीमध्ये तू तरुण निघावात या प्रकारे. त्यासोबतच आपण आणखीन जे नारळ आहे तो नारळ एकवीस वेळा किंवा अकरा वेळा भावाभोवती ओवळून तो म पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. कुंकवाने लाल केलेले तांदूळ देखील तुम्ही वापरू शकता. जर भावाचं लग्न वगैरे होणार असेल तर मंगल कार्य व्हावे यासाठी हे तांदूळ तुम्ही औक्षण करताना वापरू शकता. आता नारळाने काय होतं, तर नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं. हे त्रिनेत्राचं प्रतीक मानलं जातं, ब्रह्मा, विष्णू, महेश. म्हणूनच राखीच्या दिवशी नारळ ओवाळताना त्यामध्ये भावाच्या संकटाचं शमन होतं असं म्हटलं जातं. त्यासोबत याला नारळी पौर्णिमा देखील म्हणतात. नारळ फोडताना मनात एक इच्छा संकल्प करायचा की माझ्या भावाचं आयुष्य सुखरूप, दीर्घायुषी, आरोग्यदायी आणि यशस्वी हो, ही प्रार्थना करून तो नारळ ओवाळायचा. आणि या नारळाच्या माध्यमातून माझ्या भावामधून असलेली सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा नष्ट झालेली आहे, या नारळाने खेचून घेतली आहे असं म्हणत तो प्रवाहित करायचा आहे.
आणि यामध्येच आपण काही उपाय देखील बघू शकतो. आजच्या दिवशी सकाळी जेव्हा स्नान करताल तेव्हा स्नान केल्यानंतर देवघरामध्ये दिवा लावा आणि दिवा लावल्यानंतर पाच वेळा ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः हा मंगळाचा मंत्र पाच वेळा जरूर जपा आणि नारळावरती लाल दोरा बांधा. हा दोरा बांधायचा आहे तेव्हाच हा मंत्र म्हणायचा आहे. नारळाभोवती दोरा बांधताना पाच वेळा हा मंत्र म्हणायचा आणि मग त्यानंतर जेव्हा तुम्ही भावाला ओवाळणार आहात तेव्हा हा नारळ देखील ओवाळून पाण्यात विसर्जन करा. राखी बांधताना आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे तीन गाठी मारायच्या आहेत. तीन गाठी म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक आहे आणि या तीन गाठींमुळे या तिन्ही देवांचा आशीर्वाद माझ्या भावावरती राहू दे असं मनोमन प्रार्थना करून ही गाठ मारायची आहे. हा उपाय जो करतो त्या उपाय करणाऱ्याच्या प्रत्येक भावाच्या आयुष्यात बहिणीने आरोग्य, चांगलं सुदृढ आरोग्य देऊन त्यासोबत यश हे प्रदान केलेलं असतं, हे लक्षात ठेवा. रक्षाबंधन म्हणजे केवळ रेशमी दोर नव्हे तर भावंडांमधील न संपणाऱ्या प्रेमाचा हा धागा आहे. म्हणूनच रक्षाबंधनाला प्रेम, श्रद्धा आणि संस्कृती याचा संगम करून एकत्र आणि हसत खेळत हा आनंद साजरा करा. कितीही भांडणं झाली असतील भावा बहिणींमध्ये तरी सगळं काही विसरून आज रक्षाबंधनाच्या दिवशी नक्की बहिणीने भावाच्या घरी जावं किंवा भावाने बहिणीच्या घरी आजच्या दिवशी नक्कीच गेलं पाहिजे. सोबतच पिवळ्या रंगाची खास करून मिठाई घेऊन जावा आणि बहिणीसाठी हिरव्या रंगाचं वस्त्र, हिरवी साडी, हिरवा ड्रेस किंवा हिरव्या बांगड्या असं तुम्ही घेऊन जावा. यामुळे तुमचा बुधग्रह म्हणजे भावाचा बुधग्रह चांगला होणार आहे आणि बहिणीने लाल रंगाचं काही ना काहीतरी भावाला द्यावं म्हणजे बहिणीचा मंगळ ग्रह देखील स्ट्रॉंग होतो. तर यामध्ये भाऊ बहीण वगैरे हे जे नातं आहे किंवा बहीण किंवा भावाभावांचं, यामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये ग्रह देखील दडलेले आहेत. जर आपण त्या अनुषंगाने प्रत्येकाशी चांगलं नातं जपून ठेवलं तर आपले ग्रह देखील चांगले राहतात, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.